माऊली सर,
काय?
अहो हे काय आहे टी व्हीवर काय आहे?
तुझा टेबल.
टूचा टेबल.
हा.
तुम्हाला शिकवता येतो का हा टूचा टेबल?
तुम्हाला शिकू का?
मग मला शिकवा ना.
तुम्हाला पाठी मागा मला तुमचं सुद्धा पाठ होऊन जाईल.
टूचा टेबल.
हा, या टू वन जा टू.
टू वन जा टू.
टू टू जा फोर.
टू टू जा फोर.
टू थ्री चा सिक्स.
टू थ्री जा सिक्स.
टू फोर चा एट.
टू फोर जा एट.
टू फाय चा टेन.
टू फाय जा टेन.
टू सिक्स चा ट्वेल्व.
टू सिक्स जा ट्वेल्व.
टू सेवन चा फोर्टीन.
टू सेवन जा फोर्टीन.
टू एट चा सिक्स्टीन.
टू एट जा सिक्स्टीन.
टू नाईन चा एटीन.
टू नाईन जा एटीन.
टू टेन चा ट्वेंटी.
टू टेन जा ट्वेंटी.
कळालं का?
हो सर, आता आहे ना मी टूचा टेबल आहे ना उद्यापर्यंत पाठ करून ठेवीनच बर का.
हा. हा.
सर ऐका ना, उद्या मी येणार नाही शाळेत.
काय?
हं, उद्या मामाच्या गावाला जायचंय मला.
का बर? नाही नाही, सुट्ट्या नाही घ्यायच्या.
का बरं?
पेपर जवळ आले.
सर पण मला अर्जंट जायचं हो.
नाही नाही.
नाही का? बरं चला, येऊ का सर मी आता घरी जातो मी.
हा.
हा
हा, उद्या शाळेत या.
हो हो, बाय बाय सर.
बाय.